Yeah, is my responsibility.
सगळं प्रश्नच नाहीये.
हा शो जोपर्यंत आहे, all event, everything is my responsibility.
म्हणजे आमचं असं आहे की ही फैजल आणि मी अब्दुल आहे.
हर्षदाताई खरंच आई आहे अगं.
हे कुटुंब नाही, हा जिल्हा आहे आणि आमचा जिल्हा हा चिरतरुण आहे, एव्हरग्रीन आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम zee Marathi रेड कार्पेटवर आहे आणि लक्ष्मी निवास मालिकेतील सगळ्या कलाकारांनी एकत्र एंट्री घेतली आहे. कसे आहात सगळे?
कमाल.
मस्त.
येस, पण ग्रीन रंग मिळाला आणि हिरवळ आहे आज रेड कार्पेटवर. काय सांगाल की डिस्कशन होतं हेवा असे रंग येतात तेव्हा सेटवर?
ऑफकोर्स, कोण काय घालणार आहे, इंडियन, इंडो वेस्टर्न काय, म्हणजे जर ही केस मोकळे ठेवणार तर मी काय करणार वगैरे, असं सगळं की आपण जेव्हा
पण ऍक्च्युली ह्या नॉमिनेशन पार्टीला मम्मा जास्त झालं.
हो.
जेव्हा हिरवा असं सांगितलं ना, तेव्हा मम्मा म्हणली होती की हा म्हणजे बघा, आणि मग ती म्हणली मी साडी नेसते.
यावेळेस नाही झालं.
तर मी थोडी स्केप्टिकल होते, आम्ही काय घालणार आहोत वगैरे. दिव्या स्केप्टिकल रात्रीपर्यंत होती आणि ती वेगळंच घालून आली आहे.
नाही, आदल्या
हा,
सो खूप चांगलं डिस्कशन नाही झालं आमचं, पण बेसिक मी आणि मम्मा बोललो की बाबा मी पण साडी नेसते, बाबा मी पण साडी नेसते बाबा.
नाही, मेन डिस्कशन आम्हा तिघांमध्ये होतं. मग दादांनी आमच्यावर जबाबदारी टाकलेली असं, तुम्ही सांगा मी काय करायचं.
येस, सो दादांचं पण ताईनी छान चॉईस केलाय.
येस, टोटल.
आणि आमचे boys, yeah, is my responsibility.
हा, सगळं प्रश्नच नाहीये.
हा शो जोपर्यंत आहे, all event, everything is my responsibility.
म्हणजे आमचं असं आहे की ही फैजल आणि मी अब्दुल आहे.
<laughs> Yes,
फैजल सब जानता है और जो फैजल बोलता है अब्दुल मानता है.
correct.
आता मगाशी मी ऐकलं की आईबाबांनी सगळ्यांची एक हिडन क्वालिटी सांगितली. सो आता मला वाटतं मुलांनी आईबाबांची हिडन क्वालिटी सांगावी आणि आजींची सांगावी.
क्वालिटी नाही, क्वालिटीज आहेत. तर सुरुवात मी आजीपासून करते. आजी आमची आजी आहे, पण आतून ती आजी झालेली नाहीये, ती तितकीच यंग आहे.
ती आता दहावी आहे, दहावीला आहे.
म्हणजे ताई, तू त्यांना काय म्हणतेस
काय म्हणते मी तुला?
सेटवर?
सेक्सी आयटम, सामान, खूप काय काय बोलतो.
आणि आजीला सगळ्यात बेस्ट मोमोज कुठे मिळतात ते माहिती आहे.
ती आमच्यातली सगळ्यात कुलेस्ट मेंबर आहे,
आई बाबांची.
आई बाबा, आईबद्दल काय बोलू? हर्षदाताई खरंच आई आहे अगं. म्हणजे फक्त सिरियलमध्ये नाही, ती खरंच म्हणतात ना जगत माता.
पण ती आता हिडन क्वालिटी नाही आहे, त्याच्याबद्दल खूप बोलायला गेलं.
हिडन क्वालिटी सांगायची की आईबद्दल बोलायचंय?
आणि माझी हिडन क्वालिटी कधीच नाही लोकांना.
ताईची हिडन क्वालिटी मी सांगते. मी जसं मगाशी पण इंटरव्ह्यू मध्ये म्हटलं, ताई मनकवडी आहे, खरंच आहे ती. आणि
मला त्याच्या मनातलं वाचता येतंय, तो हॅम्परचा बंदोबस्त.
<laughs> कळलं. आणि आमचे बाबा, बाबा म्हणजे बाबांची हिडन क्वालिटी जर सांगायला गेलं तर बाबा असे जरी दिसले तरी ते फार यंग आहेत. म्हणजे सर जेव्हा येतात सेटवर असे, तेव्हा माझा आणि अक्षयाचं कितींदा हे म्हणणं की
हम लोग की नियत खराब है उनकी.
सो बाबा आमचे एव्हरग्रीन आहे.
पण मला आता असं वाटतं की तुम्हाला आतमध्ये बोलवलंय, तर मी लक्ष्मी आणि निवास यांना विचारेल, हे कुटुंब एकत्र आलं आणि कसं वाटतं आणि काय सांगायला आवडेल?
काय सांगू, हे कुटुंब नाही, हा जिल्हा आहे आणि आमचा जिल्हा हा चिरतरुण आहे, एव्हरग्रीन आहे, म्हणूनच आम्हाला हिरवा कलर दिलेला आहे चॅनलनी खूप विचार करून. अँड येस, I think ही जी आजची रात्र आहे ही आमची रात्र असणार आहे.
त्याचं कारण काय माहितीये का, त्यांची आजी आहे ना, ती एकदम अशी
ते मगाशीच सांगितलं मी तू.
खूप छान दिसतंय. Thank you.
अरे पार पडो हळूहळू.
चला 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 चला.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.